MAHA MEDIA NEWS आपले स्वागत आहे. तर या आज आम्ही नांदेड शहरातील आसरानगरच्या बाजूला रऊफ कॉलनी येथे आलेले आहोत. या ठिकाणी नागरिकांची विद्युत जे लाईटचा जे लपंडाव चालू आहे रात्री बेरात्री, या येथील लोकांना वेळोवेळी रात्री लाईट गेल्यानंतर 3-3 4-4 तास त्यांना रात्रभर जागरण करावं लागते. तर त्या अनुषंगाने इथे एक नागरिक आहे आणि त्यांचे काय प्रतिक्रिया आहे जाणून घेतो.
मी Tahir Pathan, retired PSI, Nanded Rauf colony इथे राहतो मी. रऊफ कॉलनीमध्ये नेहमी वारंवार विजेचा लपंडाव होत आहे. दिवसा तसेच रात्रीसुद्धा लाईट जात आहे. लाईट जात असल्यामुळे इथं MSCBच्या कर्मचाऱ्यांनी एक DP single phase बसवलेली आहे, त्याच्यामुळे लाईट जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु डबल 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 फेज जाड फेजची जर DP बसवली तर ते लाईट जाणार नाही असे त्यांनी सांगितले. परंतु नवीन DP त्यांनी बसवायला पाहिजे आमच्या गल्लीमध्ये, या रऊफ कॉलनीमध्ये नवीन DP बसवण्याची आमची मागणी आहे. त्याच्यामुळे त्रास होत आहे. नवीन DP त्यांनी बसवण्याची विनंती केली आम्ही त्यांना आणि आता पण ते नवीन DP बसवली नाही. तरी नवीन DP MSCBचे कर्मचारी येऊन त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशावर नवीन DP बसवण्यात यावी, जेणेकरून या रऊफ कॉलनीच्या लोकांना त्रास होऊ नये. लाईटचं नेहमी वारंवार जात आहे, त्याच्यामुळे नवीन DP बसवण्यास विनंती आहे.
तर तुम्ही याबाबत कार्यालयात जाऊन चर्चा केलेली आहे का?
कार्यालयात आमचे रऊफ कॉलनीचे लोक जाऊन चर्चा केलेली आहे. मी नव्हते त्यावेळेस, बाकीच्या आमच्या लोकांनी जाऊन चर्चा वगैरे केली, त्यांनी विनंती केलेली आहे आणि फोनद्वारे सुद्धा माहिती दिलेली त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, त्यांच्या MSCBचे JE साहेबांना, इंजिनियर लाईनमॅन लोकांना आणि बाकीच्या लोकांनी चर्चा जाऊन केलेली आहे आणि अर्ज सुद्धा विनंती वगैरे अर्ज दिलेली आहे त्यांनी.
त्याचप्रमाणे आपल्याकडे अजून दुसरी कोणती समस्या आहे का की जेणेकरून जे आपण सांगू शकता?
दुसरी एक दुसरी एक समस्या अशी आहे या रऊफ कॉलनीमध्ये, हे कचरा टाकण्यासाठी जागा इथं उपलब्ध करून दिलेला नाही नगरपालिकेच्या लोकांनी. परंतु या आमच्या सय्यद रेसिडेन्सी बिल्डिंग समोर इथं कचरा आम्ही टाकत आहे, इथं सगळेच लोक कचरा टाकत आहे. पण कचरा टाकण्यासाठी त्यांनी आणि कचऱ्याची गाडी कोणी येत नाही, ते गाडी येत नाही कचऱ्याची, नगरपालिकेची गाडी, ज्यामुळे कचरा इथंच टाकतात सर्व लोक. मग नगरपालिकेची गाडी त्यांनी पाठवायला पाहिजे, पण ती गाडी एकदा आली की 8 दिवस 15 दिवस गाडी येत नाही, नगरपालिकेची घंटा गाडी येत नाही, दररोज येत नाही गाडी, 8-15 दिवसानंतर एक गाडी येते. त्याच्यामुळे इथं कचरा साचला आहे. तर नगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी किंवा त्यांच्या अधिपत्याखाली असले जे कर्मचारी त्यांनी आदेश द्यावी आणि कचऱ्याची गाडी तर नेहमी दररोज पाठवण्यासाठी व्यवस्था करावी.
तक्रार आणि फोन वगैरे काही केले का तुम्ही?
आम्ही फोनवर केलेलं आहे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना की दररोज गाडी यावी आणि कचरा इथं घेऊन जावा, परंतु ते हो म्हणतात, ते नाही, वेळेवर येत नाही, दररोज येत नाहीत.
तर हे होते ताहेर पठाण, जे रऊफ कॉलनी येथील नागरिक. तर नांदेड वाघाळा मनपा शहर नगरपालिका तरोडा सांगवी या भागातील सहाय्यक आयुक्तांनी या कचरा या ठिकाणी एवढा मोठा साचलेला आहे या ठिकाणी, तर कचरा साचलेला असताना ते दुर्धर आजाराला हे कचरा आमंत्रण दिल्यासारखे होईल आणि चिकनगुनिया आणि इतर रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सहाय्यक आयुक्त सांगवी तरोडा यांनी हा प्रश्न मार्गी लावावा. तसेच विद्युत महावितरण तरोडा बुद्रुक सहाय्यक अभियंता यांनी सुद्धा यांचे जे विजेचा प्रश्न आहे की त्यांनी सांगितले की DP जे एक नवीन DP बसलेले आहे, त्याच्यामध्ये जर एक फेस आहे आणि जाड फेस लावले तर पूर्ण DP bust होऊन पूर्ण रऊफ कॉलनीमध्ये अंधार पसरण्याची शक्यता असल्यामुळे नवीन DPची मागणी केलेली आहे. त्यांचा हाही एक प्रश्न महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचे सुद्धा हे निरसन करण्यात यावे.